साहेब जळगाव जिल्ह्यात त्यांचं आगमन झालं आहे. त्यांचं स्वागत करण्यासाठी व भेट घेण्यासाठी आम्ही ठिकाणी आलो होतो. काही मार्गदर्शनपर सूचना त्यांच्याकडनं मिळाल्या. साहेबांनी मतदारसंघाचा चालू असलेला प्रचारासंदर्भात आढावा घेतला आणि काही सूचना केल्या.
अर्ज दाखल करणार असतात राष्ट्रवादीकडच्या पण सदस्य नसलं पाहिजे सोबत, या पार्श्वभूमीवर
नाही, रा चोवीस तारखेला आम्ही अर्ज दाखल करण्याचं त्या ठिकाणी आज उद्याकडे निश्चित होईल. त्याला पाटील साहेबांनी वेळ देण्याचं देखील आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्यांनाही आम्ही विनंती केली की आपण चोवीस तारखेला आमच्या फॉर्म भरण्याच्या ठिकाणी वेळ दिला तर बरं होईल. त्यालाही त्यांनी आश्वस्त केलेलं आहे.
अजून कोण नेते असणार आहे दादा अर्ज भरायचे?
आदित्य साहेब आणि राऊत साहेबांनाही आम्ही प्रयत्न करतोय. शेड्यूल त्यांचं झालं की आपल्याला तसं कळवण्यात येईल.
ज्या हॉटेलमध्ये आपली बैठक होती तिथंच तातडीची भाजपाची आणि दोन चार पक्षांची बैठका लावलेल्या आहेत.
त्याच्याबद्दल कल्पना नाही.
म्हणजे ज्या हॉटेलमध्ये आपली अं, जयंत पाटील साहेबांची बैठक चालू आहे त्याच ठिकाणी अं, खालच्या माळ्यावर भाजपाच्या बैठका सुरू आज केलेली आहे.
नाही, मला खरं कल्पना नाही त्याच्यात.
आता जे फलक लागलेले आहेत जळगाव शहरामध्ये, त्याच्यावर उमेदवाराचाच फोटो नाही, कुठेतरी त्यांचा अपमान केल्यासारखं वाटतंय का?
मी कालच त्या ठिकाणी बोललो आहे की अशी कोणती पद्धत आहे, स्थानिक उमेदवारावर देखील अवलंबून असतं. नुसतं काही नॅशनल इश्यूजवर मतदान पडत नाही. नॅशनल इश्यूज शेवटी गावागावात पोचवणारा, लोकांपर्यंत पोचवणारा तो उमेदवार असतो आणि उमेदवाराचाच त्या ठिकाणी फोटो नाही म्हणजे कुठंतरी शंकेलाही कारण आहे किंवा उमेदवाराला चेहरा का भाजपलाच मान्य नाही अशातली काही परिस्थिती आहे की काय त्या ठिकाणी.
बदलू शकतो का उमेदवारी?
आता ते त्यांच्या घडामोडी आहेत, त्याच्याबद्दल आपण काही अधिक त्यावर बोलू शकत नाही.
महिला म्हणून त्यांनी सन्मान केला उमेदवारी दोन असे सांगतायत, दुसरीकडे त्यांचाच फोटो वापरत नाही.
नक्कीच तो अपमानच आहे ना, एक उमेदवाराचा फोटो नाही आपल्या पक्षाच्या बॅनरमध्ये, ही खूप मोठी गोष्ट. आणि मला वाटतं मी तरी माझ्या राजकारणात पहिल्यांदाच अशी घटना बघतो आहे. लोक देखील आश्चर्याने जळगाव शहरात, संपूर्ण जिल्ह्यात सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याच्यावर टीका होताना दिसते. लोक चर्चा करतायत की हे नक्की काय प्रकार लावलेला आहे. हे नक्की शंभर टक्के कुठल्याही पक्षाचा असो, आम्ही सारेजण राजकारणात एक विचार मांडत असताना काम करतो, जो तो ज्याच्या त्याच्या पक्षाचा विचार मांडतो, परंतु एक ताईंचा फोटो त्या ठिकाणी नाही, हे नक्कीच मला देखील आश्चर्यकारक आहे.
उमेदवाराला विश्वासात घेत नाही का ते भाजपवाले?
त्यांचं पहिल्यापासून मला वाटतं तेच धोरण दिसतं. इथं उमेदवाराशी घेणं देणंच नाही म्हणून चांगल्या उमेदवारांना कापतात, मध्येच कोणालाही देतात, मध्येच परत कोणाचं कापतात, मध्येच कोणालाही तिकीट पुन्हा त्या ठिकाणी काही निर्णय घेतात. त्यांचा जो ओव्हर कॉन्फिडन्स आहे की आमच्या पक्षाकडे बघूनच लोक मतदान करतील, मग कशाला इथं उन्मेष पाटलांचंच तिकीट कापलं, मग त्यांची कामगिरी कशी होती आणि काय होती? तुमचीच वरच्याच कामगिरीवर लोक मतदान देणार असतील तर मग उमेदवार बदलायची गरज काय होती एवढी?
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.